आपल्या घरात सुखसमृद्धी नांदावी यासाठी सर्वजण प्रयत्न करीत असतात आणि आपल्याकडून पुण्य घडावे म्हणून चांगले कामही करतात. शास्त्रानुसार पक्ष्यांना दाना पाणी देणे शुभ मानले गेले आहे आणि अनेक लोक असे करतात. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक प्राणी मात्रांमध्ये भगवंत आहेत असे मानले जाते. विविध प्राणी पक्ष्यांना विविध पदार्थ खायला दिल्यास त्याचे वेगवेगळे फळ आपल्याला प्राप्त होते. सर्वच प्राणी मात्रांचे, त्यात मनुष्य प्राणीही आले, या सर्वांनाच अन्न पाण्याची गरज असते. अन्न पाण्याशिवाय आपण जगूच शकत नाहीत. भूक तहान ही सर्वांनाच लागते. त्यातल्या त्यात जर उन्हाळा असेल तर विचारूच नका. मनुष्यासाठी जागोजागी पानपोईची सोय केलेली असते, परंतु प्राणी पक्ष्यांचे काय? परंतु आजकाल बहुतेक व्यक्ती याबाबत जागरूक झालेले आहेत, म्हणून बहुतेक घरांपुढे छतावर प्राणी व पक्ष्यांसाठी पाण्याचे एक भांडे भरून ठेवलेले आपल्याला दिसते. पक्ष्यांसाठी दाणेही ठेवले जातात. आपणही आपल्या छतावर किंवा अंगणात, गॅलरीत पक्ष्यांसाठी दाणे आणि पाणी ठेवतो, परंतु पक्ष्यांना पाणी प्यायला दिले आणि काही दाणे खायला दिले तर त्याचे आपल्याला कितीतरी फायदे होतात हे आपल्याला माहीतच नसते. आपण प्राणी मात्रांमधील प्रेम व भूतदयेमुळे हे कार्य करीत राहतो, परंतु आपण सहज म्हणून केलेल्या या चांगल्या कार्यामुळे आपले कितीतरी प्रकारचे दोष नष्ट होतात आणि आपल्याला त्याचे अनेक लाभही मिळतात. चला तर जाणून घेऊयात की पक्ष्यांना पाणी आणि दाणे टाकल्यास त्याचे आपल्याला कोणकोणते फायदे होतात ते. अनेक लोक घराच्या गच्चीवर किंवा बाल्कनीमध्ये चिमण्यांसाठी दाणे टाकून ठेवतात. जे व्यक्ती पक्ष्यांना दाणे टाकतात त्यांच्यावर देवी लक्ष्मी प्रसन्न होते. दाणे टाकणे शुभ मानले जा गेले आहे. चला तर जाणून घेऊयात पक्ष्यांना दाणे टाकण्याचे काय लाभ होतात आणि आपण दाणे टाकताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी ते. कबुतरांना दाणे खायला दिल्यास खूप शुभ मानले जाते, कारण कबूतर बुध ग्रहाचा कारक मानला जातो. कारण कबूतर शांतीचे प्रतीक आहे. तसेच काही व्यक्ती पक्ष्यांसाठी गच्चीवर दाणे टाकतात. गच्ची राहूचे प्रतीक आहे. जेव्हा कबूतर गच्चीवर दाणे खाण्यास येतात तेव्हा बुध आणि राहूचे मिलन होते. पक्ष्यांना दाना पाणी देण्याने जीवनातील अनेक समस्या सुटतात. एकीकडे प्रभूची भक्ती प्राप्त होते तर दुसरीकडे आरोग्य चांगले राहते आणि पुण्याचीही प्राप्ती होते. जर आपल्याला अस्वस्थता जाणवत असेल किंवा आपली कामे वेळेवर पूर्ण होत नसतील, कुटुंबात क्लेश असेल, आरोग्याची काळजी वाटत असेल तर निश्चित पक्ष्यांना दाना खाऊ घातल्याने जीवनातील सर्व कष्ट नाहीसे होतात.
मुंग्या, चिमण्या, तालुडी, कबूतर, पोपट, कावळा आणि इतर पक्ष्यांसह गाय, कुत्रा यांना नियमाने दाना पाणी दिल्यास मानसिक शांतता लाभते. गहू खाऊ खा घातल्यास सूर्याशी निगडीत पीडा दूर होते. तांदूळ दिल्याने मानसिक त्रास दूर होऊन शांती लाभते. मुगाची टा डाळ दिल्याने बुधग्रहाशी निगडीत समस्या सुटतात. चण्याची डाळ दिल्याने गुरुची कृपा लाभते. जनावरांना ज्वारी खाऊ घातल्याने शुक्रग्रहाची समस्या सुटते. व्यवसाय करणाऱ्यांना दररोज पक्ष्यांना दाना टाकणे फायद्याचे ठरते. यामुळे आर्थिक लाभ मिळण्यास मदत होते. आपल्या कुंडलीत राहू केतूची महादशा असल्यास पक्ष्यांना बाजरी खाऊ घालावी. कावळा आणि कुत्र्यांना घास दिल्याने शनी, राहू आणि केतू प्रसन्न होतात. कुत्र्यांना पोळी खाऊ घातल्याने शत्रूचे भय दूर होते. खारुताईला बाजरी, बिस्किट आणि पोळी खाऊ घातल्याने जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटापासून आपल्याला मुक्ती मिळते. मासोळ्यांना कणकेच्या गोळ्या तयार करून खाऊ घातल्यास जुनी संपत्ती पुन्हा प्राप्त होण्याचे योग बनतात. मुंग्यांना साखर, पंजिरी किंवा बेसनाचे लाडू खाऊ घातल्यास आरोग्याचे लाभ होतात. कर्जापासून मुक्तता मिळते आणि मानसिक समाधान व शांतताही प्राप्त होते. परंतु अनेकदा काही पुण्याचे काम करताना देखील आपल्या हातून नकळत चुका घडतात आणि नुकसान झेलावे लागते. तर दाना पाणी किंवा आहार देताना ही काळजी घेतली पाहिजे ज्याने पुण्यप्राप्ती होऊ शकेल. जनावर किंवा पक्षी येत असतील ती जागा स्वच्छ ठेवावी, कारण असे केले नाही तर त्या घरात राहणाऱ्या लोकांवर राहू भारी पडतो आणि हे आपल्या जीवनासाठी अशुभही ठरू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.